आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी TNT न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
आपण माझ्या मागं पाहू शकता, हा कुठला कारंजा नाही किंवा कुठल्या बागेतला कारंजा नाही, तर इचलकरंजी शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या कृष्णा पाणी योजनेला कुरुंदवाडातून जी पाणी योजना आहे त्या पाणी योजनेला गळती लागलेली आहे. वारंवार ही गळती लागत आहे आणि आपण इथं पाहता हा कारंजा 10 ते 15 फूट उंच उडत असून यातून लाखो लिटर पाणी वाया जात आहे. वारंवार याबाबत इचलकरंजी महापालिकेला सांगून देखील महापालिका याची गांभीर्यानं दखल घेत नाही. दुसरीकडे इचलकरंजीसारखे मोठे शहर असताना या शहराला इतक्या मोठ्या योजनेतून पाणी पुरवठा होत असताना 4 दिवसातून 5 दिवसातून एकदा पाणी पुरवठा होतो, ही इचलकरंजीवासियांची खंत आहे. याकडे इचलकरंजी महापालिका गांभीर्याने बघणार का, असा सवाल इचलकरंजी शहरवासीय नागरिक उपस्थित करत आहेत. TNT न्यूजसाठी कुरुंदवाडहून रवींद्र केसरकर.